जैन समाजामध्ये चातुर्मास समारोहाला सुरुवात झाली आहे. त्यानिमित्त विविध साधू आणि मुनी यांचं जैन मंदिरात आगमन होत आहे. गंगावेश येथील एक हजार आठ श्री पार्श्वनाथ दिगंबर मानस्तंभ जैन मंदिरात प्रथमच चातुर्मास सोहळ्याचं आयोजन केलंय. त्यासाठी आज आचार्य सुयश गुप्तजी गुरुदेव यांचं आगमन झालं. स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या उपस्थितीत वर्षायोग मंगल कलशाची स्थापना करण्यात आली. गंगावेशीतील कसबा गेट परिसरातील प्राचीन अशा एक हजार आठ श्री पार्श्वनाथ दिगंबर मानस्तंभ जैन मंदिरामध्ये शतकातील पहिलाच चातुर्मास समारोह आयोजित करण्यात आलाय. त्यासाठी आचार्य श्री सुयश गुप्तजी गुरुदेव यांचं आज दुपारी आगमन झालं. जगद्गुरू स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वर्षायोग मंगल कलश स्थापना झाली. तर सकाळी आचार्य श्रींच्या मार्गदर्शनाखाली श्री पार्श्वनाथ तीर्थंकरांची पंचामृत अभिषेक पूजा आणि शांतिधारा पार पडली. दुपारी मंगलाचरण होऊन प्रथमाचार्य श्री शांतिसागर महाराजजी यांचं प्रतिमापूजन झालं. प्रास्ताविकात सुरेश मगदूम यांनी चातुर्मास विषयी माहिती दिली. त्यानंतर मंगल कलश बोलीधारकांनी आचार्य श्रींच्या मार्गदर्शनाखाली कलश स्थापना केली. आचार्य श्री सुयश गुप्तजी गुरुदेव यांनी वाणीतून धर्मप्रभावना केली. शेवटी संगीत आरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. आजचे धार्मिक विधी प्रतिष्ठाचार्य सन्मती उपाध्ये आणि सुशांत उपाध्ये यांच्यासह उपाध्ये बंधूंनी केले.